मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण एका अशा नवीन शोधामध्ये आलेलो आहे की बघा, आता दूध क्षेत्र किंवा आपण म्हणतो दूध उत्पादनामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे मिल्किंग मशीन. आपण पाठीमागं बघू शकताय माझ्या आर्या मिल्किंग मशीन, सातारा जिल्ह्यातील जोशीविहीर या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या मिल्किंग मशीन किंवा या प्रोडक्ट बद्दल किंवा या मिल्किंग मशीनच्या क्वालिटी बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपण जोशीविहीर या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या बरोबर तुम्ही येऊ शकताय. मित्रांनो, दूध व्यवसाय म्हटलं तर सर्वात महत्वाचा घटक म्हटलं तर आपण बघू शकताय मिल्किंग मशीन. आणि आज आपण Arya milking machine and spare या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या बरोबर मालक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की अनेक शेतकऱ्यांना आज मिल्किंग मशीन घ्यायचं म्हटलं किंवा दूध व्यवसायामध्ये सुरुवात करायचं म्हटलं तर काही गोष्टी माहित नसतात, त्या गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सर्वात प्रथम दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव नितीश धनंजय शिंदे, राहणार भूमी.
आता आपण एकतर शेतकऱ्यांपर्यंत आपल्या मशिनरी पोहोचाव्या आणि शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये मशिनरी मिळावी या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवत आहे. काय सांगताल की आपल्याकडे आता सध्याला मिल्किंग मशीनची सुरुवात कितीपासून आहे किंवा नवीन व्यवसाय सुरुवात करणाऱ्यांना कुठली मशीन घ्यावी, काय सांगताल?
आता आपल्याकडे सर्वात कमी किमतीची मशीन म्हणजे 17,500 किमतीची मशीन आहे, एक सुरुवातीला लागणारी मशीन.
कुठं मशीन आपण बघू शकतो?
ते नॅनो मॉडेल मध्ये येतं.
हा.
ह्याचं आम्ही नाव ठेवलंय सरपंच मॉडेल म्हणून. सगळ्यात.
सरपंच मॉडेल.
हा, हे जे कॅपॅसिटी आहे 5 गुरांची, 5 ते 6 गायापर्यंत हे चालू शकतं.
साधारण 5 गाई असतील तर आपण ही मशीन वापरू
हा, म्हणजे जे छोटे शेतकरी आहेत, एक दोन गायापासून चालू करायचे त्यांना, तर ते हे मशीन त्यांच्यासाठी फार उपयोगी आहे. आणि ह्या मशीनवर आम्ही तुम्हाला 25 लिटरचं बकेट येतं आणि 30 लिटर 30 फूट व्हॅक्युम पाईप येतो.
शकतो. टोटल त्याची किंमत 17,000.
सर्व 17,500 किंमत आहे.
सुरुवात करणाऱ्यांसाठी ही मशीन चांगली.
हा, चांगली.
या मशीनद्वारे अजून काय गोष्टी करू शकता?
ह्या मशीन तुम्हाला म्हशीचं सुद्धा तुम्ही धार काढू शकता ह्या मशीनवर.
हा.
हा.
म्हणजे कशी धार असते त्यानंतर अजून दुसऱ्या कुठल्या कुठल्या मशीन?
हा, तरी निघणार. त्याच्या पुढचं मशीन आहे हे आपलं सिंगल तिकडं पलीकडे हे मॉडेल आहे.
हा.
हे जे अर्धा HP ची मोटर येते, 200-250 LPM चा पंप येतो. ह्या मशीनची कॅपॅसिटी आहे 15 गुरांपर्यंत जनावरांची. तुम्ही ह्याच्यावर म्हशीची पण आणि गाईची पण धार चांगल्या हा हेवी मध्ये निघते.
म्हणजे हेवी प्रोडक्ट मध्ये.
हा सिंगल बकेट मशीन आहे.
आता बाजारात अनेक कंपनी आहेत की तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना की तुमचीच मशीन घ्यावी किंवा या प्रोडक्ट विषयी काय सांगता की ठामपणे या प्रोडक्ट असं आहे किंवा बाजारातील रेटच्या मानाने?
बाजाराच्या रेटच्या मानाने आमचं मशीन सर्व इतरांपेक्षा स्वस्त आहे आणि सर्व्हिस म्हणा, स्पेअर पार्ट म्हणा, हे लगेच अवेलेबल होणार. आणि आमच्याच मशीन व्यतिरिक्त आम्ही कोणत्याही मशीनचं काम करून देतो इथं जागेवर.
म्हणजे तुम्ही टोटल रिपेअरिंग वगैरे आपणच काम करता, सर्व्हिस टोटल तुम्ही देताय, घरी जाऊन करताय किंवा कसं?
हा, स्वतः करतो, स्वतः करत आम्ही स्वतःच करतो. हा, जसे रिक्वायरमेंट असेल तसं त्या पद्धतीने आम्ही करून देतो.
आता सर्वात महत्वाचं बघा मित्रांनो, बाजारात आपण मशिनरी घेऊ शकतोय, परंतु त्याची पूर्ण सर्व्हिस जर आपल्याला त्याच व्यक्तीकडून मिळत असेल तर आपल्याला देताना प्रोडक्ट तो व्यक्ती चांगलंच देणार. त्याचबरोबर स्पेअर पार्ट बद्दल काय सांगताय?
स्पेअर पार्ट मध्ये आम्ही मिल्किंग बॉटल आहेत, त्याचे पण स्पेअर पार्ट आहेत. हे पीव्हीसी फिटिंग मध्ये जे वॉल येतात ते जसं फिटिंग सहित आम्ही करून देतो शेतकऱ्यांना.
हा, हे अशा पद्धतीने येणार Water ball.
हा, हे नाही, हा वॉटर बॉल आहे हा. हा, म्हणजे आपल्या गुरांना जनावर पाणी पिण्यासाठी.
हा,
हा, हे असं पीव्हीसी फिटिंग ह्या टाईप मध्ये येतं.
त्याच पद्धतीने आता या कुठले कुठले पार्ट आहेत काय?
हे क्लो हे जे क्लस्टर येते.
हा
हा, इथं प्रेशर गेज आहेत, STP आहेत, जनावरांना धुण्यासाठी, गोटा धुण्यासाठी. कमी वेळेत जास्त काम होतं आणि कमी पाणी लागतं.
हा,
त्यावर लायनर आहेत, ऑइल आहेत, प्रेशर गेज आहेत.
म्हणजे घरामध्ये आपण स्वतः सर्व्हिसिंग बी करू शकतोय.
आपण गोटा सर्व्हिसिंग घरच्या गाड्या सुद्धा धुवू शकतो. डीप कप आहेत, ते पल्सेटर आहेत, फ्लो आहेत, रिंगा आहेत, मोटर आहेत सर्व.
आणि याच्या रेटमध्ये समजा मार्केट रेटमध्ये
मार्केट रेटपेक्षा स्वस्तात मिळणार इतरांपेक्षा मशीन. आणि मशीन बरोबर आपण इंजिन सुद्धा देतो. म्हणजे आता लाईट सध्या परिस्थिती चक्रीवादळ ही चालू आहेत ना, वादळ पाऊस पडतोय, त्यामुळे लाईट जाते.
हा
लाईट गेली तरी इंजिन ची सोय आहे मशीनला बसून आहे. हा, इंजिन सुद्धा देतो आम्ही आणि या मशीनवरच इंजिन फिट होतं. हा,
किती HP लागते?
ते 6.5 HPचं इंजिन येतं किसान शक्तीचं. ते इंजिन मशीनसाठी उपयुक्त आहे व्यवस्थित.
आता काय, आता रिस्पॉन्स किती दिवस झाला चालू केला आपण किंवा काय?
आता आम्ही चालू करून आता एक वर्ष झाले. हा, ते मशीन आणि सर्व्हिस हे सगळं व्यवस्थित आहे. माणसांचे रिस्पॉन्स येतात, तुमची मशीन इतरांपेक्षा चांगली, सर्व्हिस क्वालिटी चांगली आहे व्यवस्थित.
आता पण तुम्ही सध्याला आता तुम्ही तर हा करताय बिझनेस किंवा व्यवसाय करताय, पण सर्व्हिसिंग सगळ्या गोष्टी आपण कुठून शिकला किंवा काय?
हा, नाही, सर्व्हिसिंग हे आम्ही स्वतः शिकलेलं आहे. आमचं फलटणला मोठं शॉप आहे, फलटणला ग्रीन फार्म म्हणून आमचं मोठं मेन शाखा आहे, तिथून आम्ही सगळं शिकलेलं आहे फलटणमध्ये.
हा, प्रोडक्शन आपलं असल्यामुळे आपण रेटमध्ये सुद्धा चांगलं.
हा, स्वतःच घरचं असल्यामुळे ते सगळं जमलंय पहिले. आणि मुळात काय, मी घरी सुद्धा मशीन वापरतो, माझ्या घरी गोठा आहे, त्यामुळे जी अडचणी शेतकऱ्यांना असतात, बाबा लाईट गेल्यावर काय होणार आहे, समजा आज मशीन सकाळी बंद पडली, संध्याकाळी कसल्या परिस्थितीत मशीन चालू करायला, नाहीतर ते दार काढायचा, 10-15 गायांचं दार काढणं जीवावर येतं शेतकऱ्यांना.
हा,
म्हणून ती जी भावना आहे शेतकऱ्यांची, जी म्हणजे जी हे होणार, त्रास होणार, त्यासाठी आम्ही सर्व्हिस तत्परतेने, हा, तत्परतेने देतो लगेच.
म्हणजे आपण अनुभवलेल्या गोष्टी नक्कीच. त्याचबरोबर अजून आपल्याकडे दुसरं पण प्रोडक्ट दिसते या ठिकाणी, कुठली मशीन माझ्यामध्ये
हा, चाप कटर आहे हा.
त्याला काय म्हणायचं?
हा मिनी चाप कटर आहे.
हा,
हा 2800 RPM येत आहे, 3 HP ची मोटर येते. त्याची एक तासात 1.5 टन कुट्टी होते.
त्यात हा कॅपॅसिटी आणि ते ह्याचा दोन ऑप्शन आहेत, एक छोटा तुकडा आणि मोठा तुकडा, त्या पद्धतीनं त्याला ऍडजस्ट केलेलं मशीन.
कटिंग मध्ये फरक पडतो.
हा, फरक आहे.
तुम्ही तुमच्या घरामध्ये जनावर असतील, शेळ्या वगैरे असतील, त्या पद्धतीने तुम्ही
हा, शेळ्या आणि छोट्या जागेत बसणार मशीन आहे आणि एकटा माणूस म्हणलं तरी सहज हँडल, तुम्ही गाडी म्हणलं तरी मशीन घेऊन जाऊ शकता कुठं जायचं म्हणजे.
इकडे तिकडे सर्वात महत्वाची ती गोष्ट आणि सेफ्टी
हा, मोठ्या मशीन आणि सेफ्टी महत्वाची, हात जाणे नाही. आणि बेल्ट कन्व्हेट असल्यामुळे डायरेक्ट मोटर चालू केलं की नुसतं इथं घास टाकला तरी ते ओढून घेतो. फक्त याला घास कमी टाकायचा आणि स्पीड मध्ये टाकायचा.
काय काय दिलं
रिझल्ट हा भरपूर चांगला आहे. ज्यांनी ज्यांनी घेतले ते म्हणतात मशीन चांगले, छोट्या जागेत उपयुक्त मशीन असते,
आजकाल कुटी मशीन म्हटलं तर मोठी जागा लागते आणि कुठेही आपण घेऊन जाऊ शकतो.
मोठी लागते. हा, एकटा माणूस म्हणलं तरी कुठेही सरकू शकतो, हे करू जागा म्हणलं तरी, आणि कमी वेळात जास्त मुरघास होतो.
मुरघास करायचा म्हटलं काय, समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी मुरघास करायचा, त्या ठिकाणी मशीन घेऊन जाऊ शकतो.
हा, जाऊ शकतो.
कारण पूर्वी आपल्याला कसं एखाद्या ठिकाणी हा ट्रान्सपोर्टिंग
हा, मोठा ट्रॅक्टर बोलवायला लागायचा, ट्रॅक्टर वरती मशीन. हा, हे एकटा माणूस म्हणलं तरी करू शकतो ते. आता हे एक आपल्याकडे मॉडेल आहे, हे double power single bucket machine आहे. हे त्यावर 1 HP ची मोटर येते. ही Fuji company, made in Japan कंपनीची मोटर आहे. हे कमी व्होल्टेजला सुद्धा चालते. आता शेतकऱ्यांचं कसं होतं, काय कायचं गोटं रानात एकदम शेवटच्या पॉईंटला असतं, तिथं व्होल्टेजचा प्रॉब्लेम असतो. काय मग कसं होतं, मग मोटर चालत नाही, व्होल्टेज कमी असते की मग ते हा त्यासाठी कमी व्होल्टेजमध्ये चालणाऱ्या मोटर आम्ही बसवलेल्या आहेत मशीन. आणि ह्याला डबल बकेट चालू शकतं ह्या मशीनला.
म्हणजे जास्त ज्यांना गायींचा गोठा करायचा किंवा जास्त गायींचा त्यासाठी किती गायींपर्यंत मशीन चालू,
ह्या मशीनवर STP पण चालत. हा, ज्यांचे मिल्किंग हे 30 गायींपर्यंत मशीन चालू शकतं.
30 गायींपर्यंत चालू.
हा, चालतं.
मित्रांनो बघा, दूध व्यवसायात सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपण सांगितलं मिल्किंग मशीन. कारण दूध व्यवसाय पूर्वी प्रत्येकाच्या घरी एक दोन गायी असायच्या, परंतु आता एक दोन गायी परवडत नाहीत. दुधाचा रेट तुम्ही बघू शकताय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या गाईचं दुधाचं 40 रुपये तरी कमीत कमी रेट पाहिजे, असं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तरच हे दूध व्यवसाय परवडतोय. आता तुम्ही मशीन बघितल्या, मशिनरी बघितल्या, कमी रेटमध्ये आणि स्वतः ते दूध व्यवसाय किंवा शेतकरी आहेत त्यांना ज्या अडचणी आल्या त्या अडचणी दूर करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एक चांगल्या क्वालिटीची मशिनरी आहे आणि याला रिझल्ट सुद्धा चांगले आहेत. आता बरेच शेतकरी या ठिकाणी सर्व्हिसिंगला वगैरे आले होते, आपण त्यांना विचारलं असता त्यांचा रिझल्ट वगैरे चांगले आहेत. तर कुणाला जर दूध मशीन घ्यायची असेल तर संपर्क नंबर आपण स्क्रीनवर पण देऊया. दादा, आपण संपर्क नंबर सांगू शकताय.
माझा संपर्क नंबर आहे 7499154575.
आणि आता याची डिलिव्हरी वगैरे कशी दिली जाते किंवा
आम्ही ही जागा घरपोच डिलिव्हरी देतो.
हा
डिलिव्हरी देताना तुम्हाला ते कशी जोडायचं मशीन गाईला, त्याचे मेंटेनन्स काय ठेवायचं, काढून दार काढून दाखवणे आणि वर्षभर सर्व्हिस पण फ्री राहते मशीन दिल्यानंतर.
हा एक टाइम म्हणजे दार काढून दाखवले. डिलिव्हरी मग आपले आता तुम्ही 17,000 सांगितलं त्या मशीनचं, त्या डिलिव्हरी चार्ज वेगळा लागतो त्यातच आहे.
हा, नाही नाही, त्यातच आहे. हा,
म्हणजे बघू शकताय तुम्हाला घरपोच 17,000, आता ते 4-5 गाई जरी असतील, 5-6 गाई.
मोटर पंपाची 1 वर्षाची वॉरंटी राहते, पल्सरेटरला 1 वर्षाची वॉरंटी देतो आम्ही.
हा, आजकाल बघा, आपण मशिनरी आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला लांब लांब फिरायला लागत होतं, परंतु या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या चौकशी करू शकताय किंवा सातारा जिल्ह्यातील आपला तालुका वाई ना, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील जोशीविहीर एकदम NH 4 हायवेच्या लगतच हे दुकान आहे.
वाईज वाईज.
तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही भेट देऊ शकता, या शॉपला येऊन भेट देऊ शकताय. पत्ता तरी पण एकदा तुम्ही सांगा तुमच्या तोंडून.
आमचा पत्ता आहे वाई वाठार रोड, जोशवी.
हा, वाई वाठार रोड, जोशीविहीर या ठिकाणी येऊन भेट देऊ शकता.
राधाकृष्ण मंगल कार्यालयाच्या समोर.
राधाकृष्ण मंगल कार्यालय शेजारी आहे मित्रांनो, त्या मंगल कार्यालयाच्या समोरच हे संपूर्ण प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. नक्की एकदा भेट द्या, खरोखर प्रोडक्ट चांगले आहे. आपण पाठीमागे एक या प्रोडक्टची जाहिरात केली होती, परंतु या ठिकाणी या कुणाला मशिनरी घ्यायची असतील तरी आपण मशिनरी घ्या. थांबतो. जय जवान, जय किसान.